श्री स्वामी समर्थ. भगवंताचे स्मरणपूर्वक नाम घेणं म्हणजे नामस्मरण करणं. आणि असेच भक्त करू लागले की अंतर्गांसह बाह्य अंगात तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये बदल झाल्याची भक्तांना जाणीव होणे, त्यांची वाणी मृदू होते, आचरणामध्ये कायम सदाचार येतो, अंतःकरण हळवं होतं. इतकंच नव्हे तर जागृत आणि निद्रावस्थेत देखील असतानाही विवेक जागा असल्याची स्पष्ट प्रचिती भक्तांना येते. मग भक्त म्हणू लागतो, तुझे नाम आले ओठी सूर भारावले. श्री स्वामी समर्थ. माणसाचे जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे स्वामी समर्थांचे विचार अत्यंत प्रेरणादायी आहेत. आणि स्वामी समर्थांचे ही विचार आपल्या आचरणात आणल्यानं आयुष्यातल्या सगळ्या समस्यांचं निराकरण होतं. प्रत्येक स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या कालावधीसाठी प्रगती करत असतात, पण जे सर्वांचा विचार करतात आणि त्यांची कायम प्रगती होत राहत असते. वेळ निघून गेल्यावर आपल्याला जो सुचलेला विचार असतो आणि पिके जाळून गेल्यानंतर पडलेला पाऊस याची किंमत ही सारखीच असते. त्यामुळं नेहमीच वेळेची किंमत करायला हवी. डोळं बंद केलं म्हणून संकट जात नसतात, संकट आल्याशिवाय डोळे उघडत देखील नसतात. मग राग आल्यावर थोडंसं थांबलं आणि चूक झाल्यानंतर थोडंसं नमलं तर जगातल्या कितीतरी समस्या चुटकीसरशी दूर होतात. अरे, विज्ञानावर विश्वास चांगला आहे, पण त्याच्या कसोटीवरती जे सिद्ध होत नाही ते खोटं आहे असं म्हणणं देखील चुकीचं नाही का? जिथे विज्ञानाची प्रांत संपते तिथून देवाची प्रांत सुरू होते. तुझं विज्ञानसुद्धा देवानेच बनवलेलं आहे हे जाणून घे. कुणालाही जे काही मिळतं ते ईश्वरामुळे मिळतं. ते देणारा माणूस फक्त निमित्त मात्र असतो. दानधर्म म्हणून इत्यादी सत्कर्म केल्याबद्दल कधी गर्व बाळगू नये, कारण आपण जे इतरांना देतो त्याची भरपाई आपल्याला नक्कीच मिळत असते. तुम्ही जे द्याल तेच तुम्हाला दुपटीने तुमच्याकडे परत येत असतं. ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. जर एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला स्वतःच्या मनावर ताबा ठेवता आला पाहिजे आणि तो ठेवायला हवा. तुम्हाला संयम ठेवायला हवा, कारण विजेते कधीही शोर करत नाहीत, ते कधीही संयमाने, धीराने, शांततेनेच विजय मिळवत असतात, हे नेहमी लक्षात घ्या. आपली सावली आपल्याला निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची देखील आपली तयारी असायला हवी, तरच आपलं निश्चित कार्य पूर्णत्वाला जाणार आहे. आजचे हे विचार तुमचे जीवन बदलून टाकणार आहे. पुढच्या काही तासांमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये असा काही चमत्कार घडणार आहे आणि असं एक वळण येणार आहे जिथून तुमच्या आयुष्याला कलाटणी मिळेल. असा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक तरी वेळ येत असते जी निश्चित ठरलेली असते आणि योग्य वेळ आल्याशिवाय कोणत्याही गोष्टी घडत नसतात. वेळेच्या आधी काही घडत नसतं आणि वेळेनंतरही घडत नसतं. योग्य वेळ आली की सगळ्या गोष्टी होत असतात. त्यामुळं बाळांनो, संयम ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. जगाचा विचार सोडा, लोक दोन्हीकडून बोलतात, त्यामुळं स्वतःच्या आत्म्याला काय वाटतं त्याचा विचार करा आणि त्या पद्धतीने चाला. अरे तुझे जीवन नौका कितीही मोठ्या संकटाच्या रूपी वादळामध्ये अडकले असू दे तरी थोडा धीर धर. काही अंतरावर तुला श्री स्वामी समर्थाच्या नामाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. खूप मोठा अडथळा आला की समजावं की आपण आता विजयाच्या अगदी जवळ आलो आहोत. या कलियुगामध्ये हा प्रपंच खरोखरीच एक नाटकासारखा आहे. नाटकामध्ये एखादा मनुष्य कसा राजा झाला काय भिकारी झाला, त्याला काय प्रत्यक्ष त्याला किंमत नाही. उलट भिकाऱ्याचे काम करणाऱ्याने जर ते उत्तम केले तर लोक त्याचे कौतुक करतात. तसंच प्रपंचामध्ये कुणी श्रीमंत असला काय आणि गरीब असला काय याला महत्त्व नसून त्याने भगवंताचे अनुसंधान किती ठेवलं आहे याला खरं महत्त्व आहे आणि हे तुम्ही ओळखायला हवं. कारण आयुष्यामध्ये माणसाकडून चुका घडत असतात, पण त्या चुका सुधारूनही पुढे प्रगती करणंही माणसाच्या हातात असतं. त्यामुळं कधीही स्वतःच्या कर्तृत्वावर कधीही शंका घेऊ नका आणि स्वतःच्या नशिबाला कधीही दोष देऊ नका. कारण जशी वाईट वेळ येते तशी चांगली वेळ देखील नक्कीच येत असते आणि परिस्थिती प्रत्येकाला येत असते. मग ती परिस्थिती चांगली असो किंवा वाईट, कारण परिस्थिती कधीही अनुभव देऊन जाते, शिकवून जाते. सगळ्यांची परिस्थिती सारखी राहत नाही, ती कधीतरी बदलतच असते. परिस्थिती गरीब असली तरी चालेल, पण विचार कधीही गरिबी नसायला हवेत आणि तुमचे विचारच तुम्हाला या भवसागरातून पुढे नेणार आहेत हे नेहमी लक्षात घ्या. यशस्वी होण्याचा हा एक उत्तम पर्याय आहे की तुम्हाला तुमच्या स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे आणि तुमचा विचार आणि तुमचं कर्तृत्व हे तुम्हाला प्रामाणिक ठेवायचं आहे. त्यामुळं बाळांनो, हे सगळा खेळ हा स्वामींचा आहे आणि यामध्ये तुम्हाला नक्कीच पास व्हायचं आहे. जी तुमची परीक्षा आहे त्यामध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. हा खेळ आहे तो तुम्हाला समजून घ्यायचा आहे. जसा हा मानसिकतेचा आहे तसा तुम्हाला शारीरिकतेचाही आहे, कारण तुमच्याकडे बौद्धिक कल्पना आहे, बौद्धिक दृष्टी आहे, विचार करण्याचा दृष्टिकोन आहे, त्यातूनच तुम्हाला हा एक अनुभव मिळणार आहे.
आणि यातून तुम्हाला नक्कीच खूप मोठी प्रगती घडणार आहे आणि यातून तुम्हाला मोठी शिकवणही मिळणार आहे, जे स्वामींनी तुम्हाला वेळोवेळी साथ दिलेली आहे, पाठीशी राहिलेली आहे. कारण बाळांनो, तुम्हाला स्वतःला इतकं कळत नसेल तितकं तुमच्या मनात काय चालू आहे ते स्वामींना याची कल्पना असते. कारण तुम्ही जरी स्वामींना पाहत नसला तरी स्वामींचं तुमच्याकडे लक्ष आहे, ते तुम्हाला नक्कीच पाहत असतात. प्रत्येक स्वप्न होईल पूर्ण, मनी चांगले विचार वसू दे, थोडे देवावर श्रद्धा आणि थोडा कष्टावरही भर असू दे. देवाने दिले त्यातलं थोडंसं इतरांना देऊन पाहावं. देव जरी होता आलं नाही तरी माणूस होऊन पाहावं, इतकं लक्षात घ्या. कारण स्वामींनी तुम्हाला हीच शिकवण दिलेली आहे आणि हेच संस्कार दिलेले आहेत की तुम्ही एक माणूस म्हणून कसे आहात आणि कसं राहायला हवं. स्वामी सेवा करत असताना तुम्ही असंख्य गोष्टी शिकता, असंख्य गोष्टींना तुम्ही अनुभव घेता. त्यामुळे तुमच्याकडे जो अहंकार असेल तो तुम्हाला दूर करायचा आहे. नकारात्मक विचार असतील ते तुम्हाला बाजूला ठेवायचे आहेत आणि नेहमी सकारात्मक विचार करून स्वामींवरती स्वतःवरती विश्वास ठेवून तुम्हाला मार्ग पुढे चालायचा आहे आणि निश्चितच तुमच्या प्रयत्नांना यश मिळणार आहे. आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या मार्गामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या सगळ्या दूर होऊन तुम्हाला नक्कीच यशप्राप्ती होणार आहे, यात शंका नाही. फक्त स्वतःवरती विश्वास आणि स्वतःचं प्रयत्नावरती विश्वास ठेवणं नेहमी लक्षात घ्या. तुम्ही कर्म करत जा, फळाची अपेक्षा करू नका. अरे कर्म करणं हे तुमच्या हातात आहे, तुमचं ते कर्तव्य आहे आणि तुमच्या कर्माला योग्य ते फळ देणं हे स्वामींची जबाबदारी आहे, हे नेहमी लक्षात घ्या. घेण्यासारखी जर कोणती गोष्ट असेल ना तर ती आहे ज्ञान. देण्यासारखी जर कोणती गोष्ट असेल तर ती आहे दान. बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे सत्य आणि करण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे दया. त्यामुळे सोडण्यासाठी कोणती गोष्ट असेल तर तो आहे अहंकार आणि जवळ नेहमी बाळगण्यासारखा आहे तो संयम आणि स्वतःवरती आत्मविश्वास.